हॅलो, चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. मी आज ऑफिसला न जाता बाहेर चालली आहे कुठेतरी, पण ते काम झाल्यावर मी ऑफिसला जाणार. कुठे ते नंतर सांगते तुम्हाला. तर घरकामासाठी जी ताई येते आमच्याकडे, ती 2 दिवस येणार नाहीये, त्यामुळे मी आज आणि उद्या ऑफिसला जरा उशिरा जाणार आहे, म्हणजे दुपारून. आता दुपारची वेळ आहे, जेवणाची वेळ झाली आहे. संकल्पला डबा घेऊन जाणार होते, पण हॉटेलला जायचा प्लॅन झाला, कारण संकल्पचा काका जो पाचगणीला असतो तो आज येणार आहे, म्हणून आमचा प्लॅन झाला. चला पहिले आधी आवरून घेते, लॅपटॉप बॅगमध्ये भरते आणि नंतरचं काम कठीण आहे, म्हणजे युगाला बाय करणं, तरी सुद्धा घराबाहेर पडायला तर पाहिजे. निघाले तिला बाय करून. संकल्प मला न्यायला आला होता, त्यानेही युगाला बाय केलं आणि आम्ही लगेच निघालो. तर हा आहे काका. काका पण कम फ्रेंड जास्त आहे. कामाच्या बाबतीत संकल्प प्रत्येक गोष्ट याच्यासोबत शेअर करतो. संकल्पने वेगळं क्षेत्र निवडलंय, तो काहीतरी वेगळं करतोय हे त्याला खूप आवडतं, त्यामुळे काका त्याला सतत संकल्पाला काही अडलं तर मदत करत असतो. जाताना हे काहीतरी नवीन आलंय, हे यूज करून बघ कामामध्ये, असं नक्की सांगतो. जेवण झालं, भरपूर आम्ही गप्पा मारल्या. काकाने आमची खूप छान विचारपूस केली, तुमचं काय चाललंय, कसं चाललंय असं. आवरून तो लगेच पाचगणीला जायला निघणार होता. आम्ही ऑफिसची कामं आवरली आणि आम्ही तिघांनी मिळून कामं डिस्कस केली आणि घरी आलो. घरी आल्यावर युगाला फेरफटका मारायचा होता, म्हणजे आम्हीच ती आता तिला असं सवय असं नाही, दिवसभर आम्ही डिस्कनेक्ट असतो, त्यामुळे जरा बाहेर घेऊन जायचं असं प्लॅन करतो. म्हणून मग असंच आलो की थोडंसं तिला गाडीवर घेतो, एक फेरी मारून आणतो. तर फेरफटका मारून आलो, घरात आले, बॅग ठेवली, फ्रेश झाले. तर आता घरी आल्यावर नेहमीची कामं सुरू होतात, जेवण आणि या सगळ्या गोष्टी. तर असा होता माझा मिनी Vlog. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.